मनुवाद्याच्या हातात असलेले बुद्धगया विहार आम्हाला सुपूर्द करावे, याकरिता समाज बांधवातर्फे तहसीलदारांना निवेदन. हजारोच्या संख्येने समाज बांधवांनी मोर्चात हजेरी लावून तहसील कार्यालयात धडकले. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, सहसंपादक आदिल शेख. बौद्ध धर्माशी संबंधित महत्त्वाच्या स्थळांच्या सौंदर्यीकरण, जसे की बोधगया, राजगीर, नालंदा यासारख्या ठिकाणचे संवर्धन, पटना येथे बुद्ध स्मृती पार्क आणि बोधगया येथे महाबोधी सांस्कृतिक केंद्र यासारख्या महत्त्वपूर्ण प्रकल्पाची उभारणी यासाठी केवळ बौद्ध समाजच नव्हे तर संपूर्ण देश शासनाचा ऋणी आहे. परंतु बोधगया मंदिर अधिनियम 1949 हा बिहार सरकारने संमत केलेला अधिनियम आहे. आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका बुद्धगया मंदिर अधिनियम 1949 हा पूर्ण होता भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 13च्या विरोधात असल्यामुळे तसेच महाबोधी विहारावर असलेले ब्राह्मणाचे वर्चस्व कमी करून बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावी. तसेच बौद्ध भिक्खूंचे बुद्धगया येथे उपरोक्त न्याय मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणाचा विचार करून तात्काळ बिहार सरकारने निर्णय घेऊन बौद्ध समाजाला महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण व्यवस्थापनाचे अधिकार प्रदान करावेत. या न्याय मागणीकरिता दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी दिग्रस येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चाचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर दिग्रस शहराच्या प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करून तहसील कार्यालयात या ठिकाणी पोहोचून अनेक मान्यवरांचे बुद्धगया संदर्भात भाषणाच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आला. सदर दिग्रस तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चाचे समारोप करण्यात आले. त्यावेळेस कैलास जाधव सर, ॲडव्होकेट रविभाऊ तुपसुंदुरे, सेवानिवृत्त तहसीलदार ॲडव्होकेट दत्ता खंदारे, प्रदीप नगराडे सर, संजय मुजमुले वंचित बहुजन आघाडी, विजय अंबोरे, माजी नगर परिषद उपाध्यक्ष Ganesh Rokade, Vijay Patil sir, doctor Valmik Ingole sir, Vinayak Devtade sir, Mahadev Lambe Dodamba, पत्रकार किशोर कांबळे व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय मग लग्नालाच बोलावलं नाही तर मटण खाली कशी?
आणि आता त्या ऍक्टबद्दल आणि जाधव सरांनी सांगितलेलंच आहे. राज्यघटनेमध्ये 26 जानेवारी 1950 रोजी जे आपली राज्यघटना अंमलात आली, त्या राज्यघटनेतील कलम 13 हे एक व्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे आणि कलम 25 ते 28 हे जे आर्टिकल्स आहेत, याच्यात सर्व लोकांना आपल्या धर्माचं आचरण करण्याचं धार्मिक स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे. तसेच आपल्या धर्माचं व्यवस्थापन करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलेलं आहे. बोधिगया बुद्धविहार जे आहे बुद्धगयाला, तर ते बौद्ध धर्मीयाचंच आहे, तर तिथेही बौद्ध धर्मीयांनाच स्वातंत्र्य असायला पाहिजे. हिंदू धर्मीयाला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसायला पाहिजे. कारण एखाद्या मंदिरामध्ये जर आपण गेलो, तिथं जर त्रिशरण पंचशील घेतलं तर ते आवडणार नाही हिंदूंना. किंवा इतर धर्मीयाला जर गेलं, दुसऱ्या धर्माचे लोक उपासना करत आहेत, तर ते आवडणार नाही. तसंच आपल्यालाही स्वातंत्र्य मिळालेलं आहे, राज्यघटनेच्या कलम 25 ते 28 मध्येच मिळालेलं आहे. तर या कलमानुसार तर बिहार सरकारचा 1949चा जे बुद्ध मंदिर अधिनियम आहे ते तर रद्द तेव्हाच झालं असं माझं मत आहे. आणि याकरिता मी एक सांगू इच्छितो की एक आपल्या ग्रामीणमध्ये म्हण आहे की कावळ्याच्या सरापानं ढोर मरत नाही. आपण कितीही तर रस्त्यावर काही केलं, किती आंदोलन केलं तरी सत्तामध्ये जी चाबी आहे, सर्व समस्याची जी चाबी आहे ती सत्तामध्येच आहे. आपले केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले तिथं आहेत, आपण त्यांनाही साकडं घालूया. नितीश कुमार या सरकारमध्ये सरकारचा एक घटकच आहे आणि त्या स्तरावर जर पार्लमेंटमध्ये जर ही गोष्ट केली, ही चळवळ केली तर आपल्या आंदोलनाला यश येईल असं माझं मत आहे.
मधली ही जी घटना झाली ही अतिशय नीच दर्जाची घटना झाली, ज्या घटनेला माझा तीव्र निषेध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरे 126 राज्यावर राज करणारा हा व्यक्ती आणि त्यांनी महाबोधी या ठिकाणी जे मंदिर आहे हे जे स्थापन झालं आणि या ब्राह्मण समाजाने जर या मंदिर हडप करण्याचा हा जो कुहेतू, हे षडयंत्र जे रचलेलं आहे, हे त्यांना तुम्ही 10 जन्म नाही, तुम्ही 100 जन्म जरी घेतला तरी हा मंदिर तुम्हाला भेटणार नाही. आणि मला इथे हेच बोलायचे आहे, अरे भिडायची लायकी नसेल, या ब्राह्मण समाजाला बोलायचं आहे, तुमची भिडायची लायकी नसेल तर लढायची खास सुद्धा तुम्ही आमच्यासोबत ठेवू नका. तुम्ही जिथे जिथे राहताल तिथे आम्ही तुम्हाला फिरून उडू. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बोधिविहार हे आपल्या ताब्यात येण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहोत आणि तो न्याय आपल्याला मिळाला पाहिजे. ब्राह्मण मुक्त ते विहार झालं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचा पाठिंबा आहे की आम्हाला बौद्धांचं आमचं जे श्रद्धास्थान आहे आमच्या ताब्यात यावं आणि यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत आम्हाला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करण्यासाठी समर्थ आहोत. एवढे बोलून
बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मानवता संपूर्ण मानव जातीला शिकवणारे सर्व महामानव, सर्वांना त्रिवार वंदन करतो. आणि आज आपण या ठिकाणी दिग्रस तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका बंधू भगिनी आज या ठिकाणी शासनाला बिहार राज्यामध्ये महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे तथागत भगवान बुद्धांचे विहार आहे, त्या विहारावर कब्जा तिथल्या शासनाचा आणि तिथले जे पंडित आहेत, तिथले जे ब्राह्मण लोक आहेत, त्या ब्राह्मण लोकांचा कब्जा या संपूर्ण महाबोधी महाविहारावर आहे. त्याकरिता आम्ही आपल्या देशातील शासनाला, त्याचप्रमाणे राज्यातील शासनाला, त्याचप्रमाणे बिहार राज्यातील शासनाला सुद्धा आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत की बुद्धांचं जे विहार आहे, भगवान बुद्धांचं बोधी विहार, महाबोधी विहार म्हणतात, जिथे ज्या वृक्षाखाली, ज्या बोधी वृक्षाखाली तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं, त्या बोधी महाविहाराला आमच्या ताब्यात द्यावं, कारण त्यावर अधिकार बौद्ध लोकांचा आहे. आणि म्हणून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. मी सर्वप्रथम माननीय निवृत्त शिक्षणाधिकारी आयुष्यमान वाल्मिकरावजी इंगोले साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या गोष्टीवर प्रकाश टाकावा.
सर्व विश्वाला शांतीचा, अहिंसेचा आणि समानतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींना त्रिवार वंदन करतो. ज्या ज्या महामानवांनी, ज्यामध्ये माता रमाई, भीमाई, सावित्रीबाई, जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, अनेक धर्मामध्ये समानतेचे काम करणारे महापुरुष, महानायिका, या सर्वांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कर्तृत्वाला मी त्रिवार अभिवादन करतो. मित्र हो, आज मीडियामध्ये, प्रामुख्यानं सोशल मीडियामध्ये जो जिकडे तिकडे मेसेज व्हायरल झालेला आहे, आपणाला माहिती मिळालेली आहे की बिहार राज्यामधल्या बुद्धगया येथे जे महाबोधी विहार आहे, जे महाबोधी विहार भगवान बुद्धांना जिथे ज्ञान प्राप्ती झाली, तो बोधी वृक्ष जिथे आहे त्या वृक्षाखाली ते विहार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, पहिलं धम्मचक्र प्रवर्तन भगवान बुद्धांनी केलं. सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्याचा पुनरुद्धार झाला, परत बौद्ध धर्माला चालना मिळाली. सम्राट अशोकांनी या अखंड भारतामध्ये 84,000 बौद्ध विहार बांधली. या बौद्ध विहारांना निष्क्रिय करण्याचं, दाबण्याचं, दफन करण्याचं काम नंतरच्या काळामध्ये झालं. त्यामध्ये हे बुद्धाचं पवित्र स्थळ, जे जागतिक स्थळ म्हणून ज्याची नोंद आहे युनेस्कोमध्ये, त्याचं नाव आहे, ते बौद्ध विहार ब्राह्मणवादी विचारांनी जमिनीमध्ये दफन केलेलं होतं. बाबासाहेबांचा जेव्हा जन्म झाला त्याच सालामध्ये अनागरिक धम्मपाल भंतेजींनी ही बाब लोकांच्या लोकांना उघडीस केली आणि तेव्हापासून या आंदोलनाला सुरुवात केली. आज भंतेजींची तिसरी पिढी आहे की या बौद्ध विहारासाठी ते झटत आहे. मीनवाईल 1949 मध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या अनुषंगाने जे वारं वाहत होतं, त्यावेळेला प्रत्येक धर्मीयांना आपापले श्रद्धास्थानं देण्यात आले. मुस्लिम बांधवांना त्यांच्या मस्जिदीमध्ये आहेत, हिंदूंना वेगवेगळी मंदिरे आहेत. प्रत्येक धर्माचे मंदिरं, प्रार्थना स्थळं त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु हे एकमेव स्थळ आहे जे बौद्ध धर्मीय असून बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही. 1949चा बिहारचा ऍक्ट काय सांगतो? या मंदिराचं, या विहाराचं व्यवस्थापन करण्यासाठी एक व्यवस्थापक मंडळ बनवलं. या मंडळामध्ये एकूण 9 लोक आहेत. यापैकी 4 लोक बौद्ध धर्मीय आहेत, 4 लोक हिंदू धर्मीय आहेत आणि एक पदसिद्ध कलेक्टर आहे. मात्र याच्यामध्ये ज्याला आपण ज्ञानबाजी मेघ म्हणतो, असं कलेक्टर कोण, तो जर बौद्ध असेल तर त्याला या कमिटीवर स्थान नाही. तो हिंदू धर्मीयच पाहिजे आणि प्रामुख्यानं तो ब्राह्मणच पाहिजे. आणि या कलेक्टरची नेमणूक कोण करते? बिहार सरकार करते. या कमिटीतील सदस्यांची नेमणूक कोण करते? बिहार सरकार करते. एक महाराष्ट्रातला भंतेजी बौद्ध धर्मीय, एक तिकडला अरुणाचल मधला, म्हणजे अशा वेगवेगळ्या राज्यातले जे त्यांच्या ऐकणाऱ्या अशांची नेमणूक होते. 3 महिन्यातून एकदा कधीतरी मीटिंग होते.